अपूर्णांक मालिका भाग पाच मध्ये आपण सव्वा, दीड, पावणे दोन, अडिच हे अपूर्णांकाचे भाग कसे असतात ते समजून घेऊया. सव्वा, दीड व पावणे दोन तसेच सव्वा दोन, अडिच व पावणे तीन, साडेतीन इत्यादी सुद्धा अपूर्णांकच आहेत, परंतु ते अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहेत. आता सर्वात आधी समजून घेऊया सव्वा. सव्वा म्हणजे एक पूर्ण व त्या पूर्णचा पावभाग मिळून तयार झालेली आकृती, संख्या किंवा वस्तूचा सव्वा होतो. ते अधिक आकृतीद्वारे समजून घेऊया. हा एक पूर्ण आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या एक पूर्णचा सव्वा भाग मिळवला म्हणजे एकशे चार मिळवला तर मिळणारी आकृती आपल्याला अशी मिळते आणि ती आकृती असते सव्वा. म्हणजेच एक पूर्ण आणि त्या पूर्णचा पाव भाग म्हणजे एकशे चार या दोघींची बेरीज केली की आपल्याला मिळतो सव्वा. हा आकृतीचा आपल्याला दिसलेला भाग सव्वा आहे. याचं वाचन आपण एक पूर्णांक एकशे चार किंवा पाचशे चार असं सुद्धा करतो आणि सर्व आकृतीचा भाग हा सव्वा म्हणून आपल्याला सांगता येतो. सव्वा ही संकल्पना आता आपण एका वस्तूच्या साहाय्याने समजून घेऊया. या ठिकाणी एक सफरचंद आहे. या एक सफरचंदाचे सारखे चार भाग केले आणि त्यापैकी एक म्हणजे पाव भाग मी या ठिकाणी घेतला तर हा होतो सव्वा सफरचंद. म्हणजे एक पूर्ण व त्या पूर्णचा पाव भाग मिळून आपल्याला मिळतो तो सव्वा, म्हणजेच एक पूर्णांक एक छेद चार. याला आपण सव्वा सफरचंद असं म्हणतो. आता सव्वा दोन म्हणजे काय ते समजून घेऊया. बघा, सव्वा दोन म्हणजे दोन पूर्ण व पाव भाग मिळून सव्वा दोन होतो. या ठिकाणी हा पूर्ण दोन आहेत, दोन गोल आहेत आणि याचा पैकी एकाचा पाव भाग आपण या ठिकाणी घेतलेला आहे एक छेद चार, म्हणजेच दोन पूर्ण आणि पाव भाग याला म्हणतो आपण सव्वा दोन. हा सव्वा दोन आपण दोन पूर्णांक एक छेद चार म्हणजेच नऊ छेद चार अशा आपण लिहू शकतो. सव्वा दोन संकल्पना आपण वस्तूच्या सहाय्याने समजून घेऊया. सव्वा दोन म्हणजे आपणास माहीत आहे दोन पूर्ण व पाव भाग मिळून सव्वा दोन होतो. बघा, या ठिकाणी दोन सफरचंद घेतले आहेत आणि यामध्ये एका सफरचंदाचा पाव भाग या ठिकाणी घेतला आहे. बघा, आपण घेऊया दोन पूर्ण आणि एक पाव म्हणजेच आपला झाला तो सव्वा दोन, म्हणजे दोन पूर्णांक एक छेद चार म्हणजेच नऊ छेद चार, याला आपण सव्वा दोन सफरचंद असं.
आता समजून घेऊया दीड. एक पूर्ण व त्याचा अर्धा भाग मिळून दीड होतो. बघूया आकृतीद्वारे. हा एक पूर्ण आहे आणि याच्यामध्ये याचा अर्धा भाग आपण जर का मिळवला तर बघा, हा अर्धा मिळवला तर काय होणार, एक आणि अर्धा मिळून तयार होतो दीड आणि तो आपण एक पूर्णांक एक छेद दोन म्हणजे तीन छेद दोन असा लिहितो आणि त्याला आपण दीड असं सांगतो. दीड ही संकल्पना आपण आता वस्तूच्या सहाय्याने समजून घेऊया. बघा, या ठिकाणी एक सफरचंद आहे, त्याच्यामध्ये आपण काय करूया, या सफरचंदाचा अर्धा भाग या ठिकाणी मिळवूया. बघा, एक सफरचंद आणि अर्ध सफरचंद मिळून काय तयार होणार, दीड सफरचंद. अशा पद्धतीने आपण एक पूर्ण आणि त्या वस्तूचा अर्धा घेतला तर आपल्याला तयार होणारं सफरचंद किंवा वस्तू किंवा संख्या म्हणजे दीड असतो. तो आपण एक पूर्णांक एक छेद दोन अशा पद्धतीने लिहितो. अडीच. आता अडीच म्हणजे काय समजून घेऊया. अडीच म्हणजे दोन पूर्ण व अर्धा भाग मिळून अडीच तयार होतो. उदाहरणार्थ बघा, दोन वस्तू आहेत आणि त्या दोन वस्तूपैकी एकाचा अर्धा भाग आपण जर का मिळवला तर आपल्याला मिळणारी आकृती किती भागाची असेल, तर ती असेल अडीच भागाची, म्हणजे दोन पूर्ण आणि अर्धा मिळून तयार होतो अडीच आणि तो आपण दोन पूर्णांक एक छेद दोन किंवा पाच छेद दोन अशा पद्धतीने लिहितो, ज्याला आपण म्हणतो अडीच. अडीच संकल्पना आता आपण वस्तूच्या सहाय्याने समजून घेऊया. या ठिकाणी बघा, दोन सफरचंद दिले आहेत. अडीच म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन पूर्ण आणि त्यापैकी अर्धा मिळून अडीच होतो. दोन सफरचंद या ठिकाणी आहेत आणि या दोन सफरचंदापैकी एकाचा अर्धा भाग आपण या ठिकाणी घेणार. बघा, दोन सफरचंद आणि अर्ध सफरचंद मिळून तयार झालेला आहे अडीच सफरचंद. मग हे आपण कसं दाखवतो, दोन सफरचंद आणि अर्ध सफरचंद मिळून आपल्याला अडीच सफरचंद तयार झालेलं दिसतंय. दोन पूर्ण आणि अर्धा हाच आपण दोन पूर्णांक एक छेद दोन. आता पाऊण भाग म्हणजे काय ते समजून घेऊया. कोणत्याही एका पूर्ण वस्तूचे, आकृतीचे किंवा संख्येचे चार भाग केले आणि जर चार भागापैकी तीन भाग घेतले तर त्या संख्येचा किंवा वस्तूचा किंवा आकृतीचा तो पाऊण भाग असतो, त्याला आपण पाऊण म्हणतो. ते कसं समजून घेऊया. हा पाऊण भाग आहे. हा पाऊण भाग कसा तयार झाला बघा, याला याचा जो पाव भाग आहे हा पाव भाग उणे आहे पूर्ण होण्यासाठी, हा एक पूर्ण होण्यासाठी हा पाव भाग उणे आहे. बघा, या ठिकाणी हा पाव भाग जर जोडला तर तो एक पूर्ण होतो, परंतु एक पूर्ण होण्यासाठी आता हा पाव भाग काढला. बघा, एक पूर्ण होण्यासाठी पाव भाग कमी आहे म्हणजे पाव उणे आहे, म्हणजे पाव कमी आहे. एक पूर्ण होण्यासाठी पाव कमी आहे अर्थात पाव उणे आहे, याला म्हणतो आपण पाऊण. म्हणजे एक पाऊण किंवा पाऊण म्हणजे एक पूर्ण व्हायला पाव भाग कमी म्हणजे पाऊण किंवा एक पाऊण होय. आता पावणे दोन समजून घेऊया. पावणे दोन म्हणजे दोन पूर्ण व्हायला पाव भाग कमी म्हणजेच पावणे दोन होय. कसं बघूया, या ठिकाणी दोन तुम्हाला दिसत आहेत, पण या दोन मधला दोन पूर्ण होण्याचा पाव भाग जर कमी कमी केला तर बघा या ठिकाणी आता एक पूर्ण आहे आणि पाऊण आहे. एक पूर्ण आणि पाऊण म्हणजेच पावणे दोन. हा बघा याला आपण पावणे दोन असं म्हणतो, कारण दोन मधून पूर्ण दोन मधून मी पाव वजा केला म्हणजे उणे केला म्हणजे तयार झाला तो पावणे दोन. आता बघा या ठिकाणी याला कसं लिहितात, पावणे दोनला एक पूर्णांक तीनशे चार अशा पद्धतीने आपण लिहितो. हा बघा हा एक पूर्ण आणि हा काय आहे पाऊण, एक पूर्ण आणि पाऊण मिळून तयार होतो तुमचा पावणे दोन. पावणे तीन, दोन पूर्ण आणि पाऊण म्हणजे पावणे तीन होय. बघूया हे दोन पूर्ण आहेत आणि हा पाऊण आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन पूर्ण आणि तीनशे चार, पाऊण म्हणजे आपण तीनशे चार लिहितो हे शिकलो आहे. दोन पूर्ण म्हणजे दोन पूर्णांक तीनशे चार म्हणजे तुमचा पावणे तीन. आता या ठिकाणी हे दोन पूर्ण आहेत आणि हा पाऊण आहे, दोघी मिळून काय होणार पावणे तीन. दोन पूर्ण आणि तीनशे चार म्हणजेच पावणे तीन होईल.